मराठा विद्याप्रसारक समाजाचे होरायझन ॲकॅडमी नांदगाव या शाखेमध्ये विद्यार्थ्यांना वन्यजीवाची ओळख होण्यासाठी व त्याची माहिती मिळण्याच्या हेतूने जंगल पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन मविप्र नांदगाव तालुका संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सोबत ज्येष्ठ नागरिक रमेश अण्णा बोरसे उपस्थित होते. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना वन्यजीवांशी संबंधित विविध देखाव्यांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात डोंगर, नदी, झाडे, शेती, किल्ला, गुहा, शेततळे, विहिरी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, झाडे, फुलझाडे, जंगल यांचे देखावे या ठिकाणी उभारण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी प्रत्येक देखावा अनुभवला व त्यातून प्रत्येक देखाव्याच्या माध्यमातून त्यांची नावे व त्यांची कार्ये समजून घेतली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वन्य प्राणी, पाळीव प्राणी यांच्या प्रतिकृतीची वेशभूषा केली होती. या उपक्रमाचे मार्गदर्शन शाळेच्या प्राचार्या श्रीमती पूनम मढे यांनी केले. यावेळी पालकांनी उपक्रम बघण्यासाठी गर्दी केली होती. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.